या बातमीपत्राचे प्रायोजक आहे श्री निखिल पोटाबत्ती यांच्या व्यवस्थापनाखाली सुरू असलेला कुंडल फंक्शन हॉलच डॉक्टर श्वेता होले पाटील यांचे वैष्णवी स्किन केअर अँड लेझर क्लिनिक डॉक्टर सूर्यप्रकाश राजेश कोठे यांचं कोठेच गॅस्ट्रो लिव्हर केअर अँड जी आय इंडोस्कोपी सेंटर डॉक्टर बी पी उबाळे यांचे आयुष हॉस्पिटल मी नऊ मध्ये उभारलं मंजेरी तुर्तीपंथी मध्ये आबोली म्हणते तू तेव्हा तिकीट दिले तेव्हापासून त्यांनी दहा रुपये खर्च केला नाही सगळं पैसे माझंच जास्त खर्च झालं तिथं त्याला म्हणलं मी पैसे ना खर्च केला तर बी आमचं पाठी मागा तू राहा म्हणलो आज त्यांनी पैशासाठी गेलंय काय फक्त त्यांनी पैशासाठी नसतं पैसेच करत होता सकाळी उठून प्रचारला बी फिरत नव्हतं ना फिरलं तर बी माझ्यासाठी सगळं जनते काय बी करून राष्ट्रवादी चार चार आम्ही निवडून आणतो असं म्हणत होता जय हिंद जय महाराष्ट्र सुनील नगर एमआयडीसी नीलम नगर विनायक नगर सिद्धार्थ रामेश्वर नगर बोळकोटे आजूबाजूला असलेल्या नगराचा सोयीसाठी सर्व सोयीयुक्त व आपल्या बजेटमध्ये बसणारे कोणत्याही शुभकार्यासाठी तयार असलेले कोंडाल फंक्शन हॉल उपलब्ध श्री निखिल पोटाबत्ती यांच्या व्यवस्थापनाखाली सुरू झालेले आपल्या स्वप्नातील सोहळ्यांना साज चढवण्यासाठी परंपरेला अभिमान आणि सर्व सुखसोयी नियुक्त आधुनिक रूप फक्त कोंडाल फंक्शन हॉल मध्येच प्रशस्त मंगल कार्यालय सुंदर व भव्य स्टेज दिव्य अलंकारिक आणि सर्व सुविधा एकाच खाली लग्न असो वाढदिवस गेट टुगेदर निरोप समारंभ असो वा, वा स्नेहसंमेलन सर्व शुभ क्षणांसाठी फक्त कोंडल फंक्शन हॉलच विशेष सुविधा भव्य व मोठा हॉल सुंदर प्रवेशद्वार विस्तीर्ण भोजन कक्ष आकर्षक व नयनरम्य वातावरण याशिवाय भव्य पार्किंग व्यवस्था व स्टेज साऊंड सिस्टम वास्तुशास्त्रानुसार रचना व वा व शांत परिसर आजच बुकिंग करा बुकिंग संपर्क चौऱ्याऐंशी एकवीस चोपन्न अकरा अठ्ठावीस त्र्याण्णव एकोणसाठ अठ्ठेचाळीस अकरा पंच्याण्णव एकोणऐंशी बहात्तर शून्य सहा बहात्तर शून्य सात पत्ता कुंड्याल फंक्शन हॉल विनायक नगर शेजारी कुंड्याल शाळेलगत एम आयडीसी मागे सोलापूर